कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर येथे दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस ते बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. आंबा उत्पादक शेतकरी यांना प्रोत्साहन देणे व शेतकरी ते ग्राहक असा थेट व्यापार या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवासाठी राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार डोहले, उपसभापती शरदजी वेखंडे, सचिव रवींद्र चौधरी, सर्व संचालक यांच्या माध्यमातून या आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूरचे संचालक अनिल निचिते यांनी शेतकरी तसेच ग्राहकांना आंबा महोत्सवात सहभागी होण्याचे केले आवाहन.
कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शहापूर कृ- कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकरी व ग्राहक यांच्याशी थेट संपर्क व्हावा आणि याचा चांगल्या पद्धतीने व्यापार शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर व्हावा यासाठी आपण आंबा महोत्सवाचं आयोजन करत आहोत. बावी अठरा ते बावीस या दरम्यान आपला आंबा महोत्सव राहणार आहे. आंबा महोत्सवाचा महत्त्वाचा उद्देश असा का आज शहापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी लागवडीखाली क्षेत्र आणणार आणि यासाठी प्रोत्साहन मिळावं शेतकऱ्याला, या हा महत्त्वाचा त्याच्यात उद्देश असणार आहे. आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आंबा लागवड केलेली आहे. हा आंबा लागवड केल्यानंतर त्यांना मार्केट थेट मार्केट मिळावा यासाठी आपण आंबा महोत्सव हा प्रथमच बाजार समितीच्या आवारात भरवत आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळावा यासाठी आमची ग्राहकांना विनंती राहणार आहे की आपण ह्या आंबा महोत्सवासाठी भेट द्यावी, जेणेकरून आज जो काही शहापूर तालुक्यात गावरान आंब्यापासून ते हापूस, केशर सर्व जातीच्या आंब्यांची लागवड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केली आणि याची चव चाखण्यासाठी ग्राहकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला तर चांगल्या पद्धतीने खवय्यांनी इथं जर भेट दिली तर मला वाटतं शेतकऱ्याला त्यापासून दोन पैशांचा लाभ मिळू शकतो, व्यापार करण्याची संधी प्राप्त होऊ शकते आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळू शकतो, जेणेकरून उर्वरित क्षेत्र देखील लागवडीखाली आणला तर एक जागतिक दर्जाची बाजारपेठ आपण शेतकऱ्यांसाठी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, जेणेकरून परकीय चलन आपला आंबा निर्यात करून लागवड झालेल्या क्षेत्राचा चांगला फायदा होऊन शेतकऱ्याला थेट लाभ मिळेल, हा यामागचा महत्त्वाचा उद्देश आपल्याकडनं राहणार आहे.
किती स्टॉल याच्यामध्ये राहणार आहेत आणि कशा पद्धतीने नियोजन केलं आहे?
पन्नास स्टॉलचे आपण आता नियोजन केलेले आहे. यामधले शेतकऱ्यांचे आता मोठ्या प्रमाणात संपर्क होत आहे की त्यांनी आता स्टॉल आपल्याला बुकिंग केले. त्याच पद्धतीने आताच रायगड, दापोली या ठिकाणी देखील रत्नागिरीचे आंबे जे काही आहेत त्यांनी देखील आपल्याशी संपर्क केला आहे. वाडा पालघर इथल्या देखील शेतकऱ्यांनी संपर्क केला आणि शहापूरमधल्या मोस्टली मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आता बुकिंगचे आपल्याकडे इथे हे केलेली आहे.
मान्यवर वगैरे ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणार का?
हा, आपण या कार्यक्रमासाठी मान्यवरांना बोलवलेलं आहे, जेणेकरून आज जो काही शेतकऱ्यांचा प्रश्न इथं उपस्थित राहत असतो आपल्या शहापूर तालुक्यासाठी त्यांचा त्यांच्या मार्फत न्याय मिळावा आणि ह्या कार्यक्रमाला त्यांनी जर उपस्थित राहिला तर निश्चितच इथला आंबा महोत्सव जे काही आपण आयोजन करतो त्यामार्फत शेतकऱ्यांच्या ज्या काही हे असतील मागण्या शेतकऱ्यांना बद्दल पुढे जाण्यासाठी हे थेट आपल्या नेते मंडळींना कळेल आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्यांच्याकडनं देखील न्याय मिळवण्यासाठी त्यांचा प्रयत्न होऊ शकेल. आपण त्यांना सगळ्यांनाच बोलवले मोठ्या प्रमाणात नेते मंडळी.
शहापूर व्यतिरिक्त इतरही ठिकाणाहून काही आंबे येणार आहेत का विक्रीसाठी?
शहापूर व्यतिरिक्त आंब्यांचे आता ते आता मी बोलल्याप्रमाणे की दापोलीच्या लोकांनी संपर्क आपल्याकडे केलेला होता की आम्हाला सात आठ तरी स्टॉल मिळतील का, त्या पद्धतीने आपण त्यांना हे केलेले आहे. वाड्यावाले आणि पालघरवाल्यांचा देखील आपल्याशी संपर्क झालेला आहे, मुरवाडवाल्यांचे देखील आपल्याशी कॉन्टॅक्ट संपर्क झालेले आहेत, त्या जेणेकरून ते आपल्याला स्टॉल मिळतील, उपलब्ध होतील यासाठी त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे. तशा पद्धतीने आपण नियोजन त्यांच्यासाठी देखील करत आहोत.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून हा आंबा महोत्सव करण्यात आला आहे. ग्राहक आणि शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
ग्राहक आणि शेतकऱ्यांना एवढंच आम्ही बोलू शकतो की आमच्या बाजार समितीत तुम्ही ग्राहक म्हणून तुम्ही या, जेणेकरून शेतकरी आज लागवड करत आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्याला न्याय मिळावा हा ग्राहकांनी थोडासा विचारात घ्यावा, जेणेकरून त्यांनी लागवड केलेलं जे काही उत्पन्न आहे, जे काही पीक उत्पन्न करतो, पीक लागवड करतो आणि त्याच्यातून नफा मिळवण्यासाठी त्याला उदरनिर्वाहासाठी जे काही त्याचे प्रयत्न असतात हे प्रयत्न व्यापार करणारे आणि ग्राहक यांच्यामार्फतच होऊ शकतात. त्यामुळे एक शेतकऱ्याला थोडासा न्याय मिळावा या हेतूने ग्राहकांनी निश्चितच बाजार समितीला येऊन शेतकऱ्यासाठी तेवढं हातभार लावा एवढीच मी एक विनंती करू शकतो.